मला वाटतं की मी पुणे शहराचा सर्वांगीण विकास व्हावा. पुणे शहर जे की आता गेल्या पाच वर्षामध्ये तर विशेषतः जे पुणे शहराचा जो ग्र ग्रोथ रेट आहे, तर विकासाची जी पुणे शहराची गती होती ती पूर्णपणे मंदावली आहे. आणि त्यासाठी जे जे काही पक्ष पुण्यामध्ये आहेत की ज्या पक्षांना वाटतं की मागील पाच वर्षामध्ये पुणे शहर एकदम मागच झालं, त्या सगळ्या शहरांच्या नेत्यांकडं, आपल्या त्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांकडं मी गेल्या पंधरा दिवसात फिरलो आहे. आणि मला वाटतं की त्याच्यामध्ये शेवटी निवडणुका लढवत असताना काही समीकरणंही जुळवावी लागतात आणि ती समीकरणं जुळवण्याचा मी नेहमी प्रयत्न करत होतो. आणि शेवटचं समीकरण माझं बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्यासोबत हे सगळं समीकरण शेवटी बसलो, एक तास चर्चा केली. एक तास चर्चा केल्यानंतर ना मग त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं फलित आलं. आणि मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की मला अगदी कमी कालावधीमध्ये बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्यामुळं मला आज बहुजन वंचित आघाडीचा पुणे शहरातील एक उमेदवार म्हणून मला त्यांनी काल जाहीर केलं.
तर ज्या प्रकारे तुमचा प्रवास बघितला तर शिवसेना ते आता वंचित पर्यंत आलेला आहे. हा प्रवास बघताना तुम्हाला कसं वाटतंय? कारण की तुम्ही राजसाहेबांची साथ सोडली, त्यानंतर तुम्ही जे पंधरा दिवस तुमचे गेले तो खूप कठीण काळ असेल. तर पंधरा दिवसामध्ये काय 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 मनामध्ये भावना आली? आपण सोडलं ते योग्य केलं, राजमार्ग सोडून तुम्ही तुमच्या मार्गावर आलात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्यावेळेस पंधरा दिवस
मी मागील पंधरा दिवस हे माझ्यासाठी कठीणच होते, परंतु त्याच्यामध्ये ज्या लोकांनी हे संबंध खराब करण्याचा प्रयत्न केला किंवा गाठ घातला त्यांच्या बाबतीमध्ये, त्या लोकांच्या बाबतीमध्ये प्रचंड मनामध्ये द्वेष होता. ह्याच लोकांनी खऱ्या अर्थानं पक्ष संघटना संपवण्याचं काम केलं आणि म्हणून मला वाटतं की थोडा त्रास माझा कमी झाला, कारण ह्या सगळ्या गोष्टी मी गेल्या दोन वर्ष सातत्याने पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे मांडत होतो, परंतु त्याला कुणाकडनं दाद अशी मिळत नव्हती. आणि शेवटी मग कुठंतरी मी या ठिकाणी राजमार्ग सोडून राजगृहाच्या मार्गावरती गेलो आणि मला वाटतं की त्याच ठिकाणी मला खऱ्या अर्थाने न्याय न्याय मिळेल आता. आणि मला न्याय मिळण्यापेक्षा मी ज्या बहुजन समाजामधील सर्व, मग सकल मराठा समाज असेल किंवा सगळे असतील, याच्यामधील जे खऱ्या अर्थाने वंचित आहेत की ज्यांना खऱ्या अर्थाने न्यायाची गरज पडते, ज्यांचा कोण ज्यांना कोण न्याय द्यायला नसतं, अशा लोकांसाठी मी सातत्याने काम करत आलो आहे. आणि मला वाटतं की पुन्हा एकदा त्यांच्यासाठी काम करण्याची मला अधिकृतपणे संधी मिळेल. मी एकटा नाही आहे, माझ्या संघ वंचित बहुजन आघाडी पूर्णपणे ताकदीने माझ्यासोबत उभी आहे. सन्मान्य प्रकाशजी आंबेडकर साहेब असतील, सुजात आंबेडकर साहेब असतील, वंचित बहुजन आघाडीचे सर्व पुणे शहरातील पदाधिकारी असतील, हे सगळे माझ्यासोबत आहेत. आणि मला वाटतं की माझी कुठल्याही नेत्यांबरोबर टक्कर नाही आहे, तर माझी दोन पक्षांबरोबर आहे. तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा काँग्रेस असेल, यांच्याबरोबर व्यक्तीसमोर माझी लढाई नाही आहे. व्यक्ती म्हणून जर आपण ॲनालिसिस केला पुणे शहरामध्ये, मग त्याच्यामध्ये कोरोना कालावधीमधला असेल, विकासाच्या मार्गावरचा असेल, तर तुम्हाला पुणेकर शंभरपैकी शंभर मार्क वसंत मोरेला देताना दिसतील. कारण मी सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी घालून दिलेले ब्लूप्रिंटवरती मी काम केलं आहे. ना की मी नुसतं राजसाहेबांचा फोटो लावून काम केलं नव्हतं, परंतु मी प्रत्यक्षात ब्लूप्रिंटवरती सुद्धा पुण्यात खूप मोठ्या प्रमाणात कात्रज परिसरात काम केलं आणि कात्रजच्या विकासाची जी काही एक माझा मार्ग आहे तोच मला संपूर्ण पुणे शहरामध्ये मला त्याच मार्गावरती चालायचं आहे.
एक.